सख्या भावांना चोरीच्या तीन मोटरसायकलीसह अटक. शहर पोलीस व डीबी पथकाची कारवाई. पुसद येथील गजबजलेल्या सुभाष चौकातून एका मोटरसायकलची चोरी झाल्या प्रकरणाचा तपास करताना पोलीस पथकाने चोरीच्या तीन मोटरसायकलीसह दोन सख्या भावांना अटक करून गुन्हा उघडकीस आणला. पोलीस स्टेशन पुसद शहर येथे फिर्यादी यादव सूर्यभान खोखले, वय सत्तेचाळीस वर्ष, राहणार घाटोडी यांची स्प्लेंडर दुचाकी क्रमांक एम एच एकोणतीस बी एन त्रेसष्ट झिरो नऊ तेवीस जानेवारी रोजी मोटरसायकल बिकानेर स्वीट मार्ट सुभाष चौक समोरून अज्ञात इस्माने चोरून नेली. वरील तक्रारीवरून गुन्हा दाखल करून पुसद शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी ठाणेदार धीरज बांडे यांनी पुसद डीबी पथकाकडे गुन्हा उघडकीस आणण्याची जबाबदारी दिली. पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, पुसद उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार धीरज बांडे यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक किशोर खंडार, पोलीस हवालदार प्रफुल्ल इंगोले, पोलीस हवालदार Manoj Kadam, police constable Akash Babulkar, police constable Shuddhodan Bhagat, चालक पोलीस हवालदार अमित मैदळकर यांनी गोपनीय माहिती व सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे सापळा रचून आरोपी नरेश शेषराव टारपे वय चाळीस वर्ष व एकनाथ शेषराव टारपे वय सव्वीस वर्ष, दोन्ही राहणार हर्षी, तालुका पुसद या सख्या भावांना ताब्यात घेऊन सखोल विचारपूस केली. त्यात पुसद शहरातून चोरलेल्या एकूण तीन मोटरसायकल शेतातील गोठ्यात लपवून ठेवल्याचे त्यांनी सांगितले. त्यांच्याकडून वेगवेगळ्या कंपनीच्या एक लाख पासष्ट हजार रुपये किमतीच्या तीन मोटरसायकल मुद्देमालासह जप्त करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.